ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून लघु उद्योजक स्वप्नील दुसाने आणि जितेंद्र पाटील यांनी स्वप्नजीत कार मॉलच्या माध्यमातून कार खरेदी विक्रीच्या व्यवसायाचा शुभारंभ 1 मे रोजी केला आहे. कामाटवाडा येथील गुलमोहर कॉलनीत DGP नगर येथे मान्यवरांच्या उपस्थित उद्घाटन सोहळा पार पडला. उद्घाटन सोहळ्याप्रसंगी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते नाना महाले, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मामा ठाकरे, शिवसेनेच्या माजी नगरसेविका हर्षदा गायकर, माजी नगरसेविका सुवर्णा मटाले आदी उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी मान्यवरांच्या हातून फीत कापून उद्घाटन सोहळा पार पडला. महाराष्ट्र दिन व जागतिक कामगार दिनाच्या निमित्ताने या शुभ कार्याला सुरुवात करण्यात आली असून स्वप्नजीत कार मॉल या ठिकाणी सर्व प्रकारच्या गाड्यांची खरेदी विक्री, त्याचबरोबर सर्व RTOची कामे, इन्शुरन्स, फायनान्स सुविधा देखील स्वप्नजीत कार्स येथे उपलब्ध आहे. तसेच या ठिकाणी सर्व प्रकारच्या गाड्या Maruti Suzuki, Hyundai, Honda, Volkswagen, Mahindra, Skoda, Kia, MG Hector, Renault, Nissan, Ford, Chevrolet तसेच लक्झरियस कार्स आदी प्रकारच्या गाड्या खरेदी विक्री केली जाणार आहे. तसेच या उद्घाटन प्रसंगी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते नाना महाले, शिवसेना ज्येष्ठ नेते मामा ठाकरे, माजी नगरसेविका हर्षदा गायकर स्वप्नजीत कार्सला नागरिकांच्या प्रतिसादामुळे आणि संचालकांच्या दिल्या जाणाऱ्या उत्तम सर्व्हिसमुळे भविष्यात स्वप्नजीत कारचे शोरूम उभे राहील अशी अपेक्षा व्यक्त करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
स्वप्नजीत कार मॉलच्या शुभारंभाप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष राहुल निफाडे, रोहन मोटर्सचे संचालक राजू शेठ जैन, साई तेज मोटर्सचे संचालक जगदीश सावरकर, आगरकर गोल्डचे संचालक घनश्याम दुसाने, चांदवड व्यापारी आघाडी भाजपचे अध्यक्ष रवींद्र खरोटे, किशोर अलंकारचे संचालक नंदकिशोर खरोटे, वैभव लक्ष्मी ज्वेलर्सचे संचालक नितीन आगरकर, पियुष थोरात, स्टेप फाउंडेशनचे संचालक गोकुळ मेदगे, नाशिक शिक्षक आघाडी भाजप जिल्हाध्यक्ष श्री KL Chavan, VJ Patil, CIDCO Saraf association Nashik अध्यक्ष दिलीप चव्हाण, डॉक्टर राहुल मोरे, ग्लोबल हॉस्पिटलचे डॉक्टर भूषण सोनवणे आदी सर्व मान्यवर उद्घाटनाच्या प्रसंगी उपस्थित होते. रणजित झापडेसह प्रतीक्षा वसावे, स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
या कामगार नगरीमध्ये कामगार दिन व महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी गुलमोहर कॉलनीमध्ये स्वप्नजीत कार या मॉलचं या ठिकाणी उद्घाटन होत असताना या ठिकाणी अनेक मान्यवर या ठिकाणी आमचे प्राध्यापक आहेत, आमचे चव्हाण सर आहेत आणि या मॉलचे प्रोप्रायटर स्वप्नील दुसाने, जितेंद्र पाटील, डॉक्टर गरटे, उपस्थित सर्व माझ्या बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे या कोविडच्या काळामध्ये अनेक रोजगार गेलेत, अनेक कंपन्या बंद पडल्या, अनेक लोक बेघर झाले, परंतु ही पण मंडळी आपल्या सातपूर MIDCमध्ये मायकोमध्ये काम करत असताना त्यांना अचानक त्या ठिकाणी ब्रेक दिल्यानंतर शेवटी तरुणाई ही काहीतरी करण्याचं त्यांचं मानस असतं, म्हणून त्यांनी हा एक आगळा वेगळा व्यवसाय त्या ठिकाणी निवडला आहे. आणि मी बघितलं मगाच मी गाडीमध्येच त्यांच्याशी चर्चा करत असताना 2-3 त्यांना कॉल आले की गाडीची ट्रायल द्यायची आहे किंवा गाडी बघायची आहे, गाडी विकायची आहे. एक होतकरू तरुण ह्या व्यवसायामध्ये पडले. मला वाटतं त्यांना चांगलं याच्यामध्ये फ्युचर आहे. त्यांच्या या कार्याला मी खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आज ही सुरुवात आहे.
उद्या मोठ्या मॉलमध्ये याचं रूपांतर हो अशा शुभेच्छा मी माझ्या परिवाराच्या वतीनं, मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं त्यांना या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण सगळे इथे एक कार मॉलचं उद्घाटन करण्यासाठी ते सगळे जमले आहोत. आज कामटवाडा शहरात गुलमोहर कॉलनी येथे स्वप्नजीत या कार मॉलचं इथे उद्घाटन झालेलं आहे. माझ्या बाजूने आज दोन व्यक्ती उभे आहेत, तुम्ही दिसतात, स्वप्नील भाऊ आणि जितेंद्र भाऊ. ह्या दोघांनी मिळून आज या कार मॉलचं शोरूमचं उद्घाटन ठेवलं आहे आणि त्यांनी नव्याने आज एक बिझनेस म्हणूयात किंवा एक व्यवसाय सुरू केला आहे. तर आपल्या सगळ्यांच्या वतीने मी पहिल्यांदा त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांचं खूप खूप अभिनंदन करते. आज हे जे कार मॉल आपण बघतो आहोत, या कार मॉलचं त्यांनी आणखी त्यांच्या एकाचे दोन, दोनाचे तीन असे शॉप होऊन एक शोरूम व्हावं अशी मी एक बहीण म्हणून त्यांच्या शुभेच्छा देते. ह्या सगळ्या जमलेल्या नागरिकांच्या वतीने, सगळ्या नातेवाईकांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि पुढील वाटचालीसही त्यांना आमच्या शिवसेना पक्षाकडनंही अगदी मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
आजचा दिवस हे कामगार दिवस आणि या कामगार वसाहतीमध्ये जनसेवा ही चांगल्या पद्धतीने आपण स्वप्नीलजी दुसाने आणि आपला जितेंद्र पाटील, खरं तर एक हे होतकरू कष्टाळू पोरं पहिल्यापासून ॲक्टिव्ह आणि प्रामाणिकपणे आणि चांगल्या पद्धतीने ते व्यवसाय करतील, पुढच्या शुभेच्छा पण चांगल्या राहतील आणि पारदर्शक राहील. म्हणजे विश्वास आपला मराठी माणसाचा जो राहतो, बाकी बघितलं आपण अनेक वेळा, म्हणून समोरच्यालाही क्लिअर भूमिका आणि घेणारे देणारे क्लिअर भूमिका, अशा पद्धतीने त्या या कामगार वसाहतीमध्ये 1 मे कामगार दिन आणि त्या दिवशी त्यांनी शुभमुहूर्ताला सुरुवात केली आहे. आणि त्या सुरुवातीला आमच्या सदैव त्यांच्या वडिलांपासून तर आमच्या सदैव मुलांनाही कायमस्वरूपी शुभेच्छा आहे. त्यांनी सदैव कधीही हाक मारावी, आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू. आणि हा भरभराटीत असे आता एक ठिकाणी ब्रँच झाली ते अनेक ठिकाणी त्यांचे ब्रँच व्हावं आणि नाव लौकिक व्हावं असे शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज 1 मे रोजी कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन असा 1 मे रोजी आपण एक स्वप्नजीत कारचा उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवला होता. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते नाना महाले, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मामा ठाकरे आणि नगरसेविका हर्षलताई यांची उपस्थिती लाभली होती. तसेच आमचे सगळे मित्र कंपनी, आमचे परिवार, आमच्या परिवारातले सर्व नातेवाईक हे आमच्या कार्यक्रमाला हजेरी लावली होती यांनी. हा कार्यक्रम छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर यांच्या आशीर्वादाने जो आपला आज महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रातील युवा पिढी आज काहीतरी बिझनेसमध्ये त्यांनी प्रगती केली पाहिजे या उद्देशाने मी आज 1 मे रोजी हा कार्यक्रम मुद्दाम ठेवला. तसंच या कार्यक्रमाला माझ्या सर्व नातेवाईकांनी, मित्रमंडळींनी आणि नेतेमंडळांनी उपस्थिती लावली, याचा मला अभिमान आहे आणि आनंद वाटला. मारुती, त्याच्यानंतर होंडा, व्होक्सवॅगन, स्कोडा या कंपनीच्या कार ठेवणार आहेत. तरी आपल्याकडे एक रिजनेबल आणि कमी किलोमीटर ही आपली खासियत आहे. कमी किलोमीटरच्या कार आणि जेन्युअन कार आपण ठेवतो.
आपण लक्झरियस कारमध्ये पण डील करतो.
हो, लक्झरियस कारमध्ये पण आपण डील करतो. त्याच्यानंतर लो बजेटपासून तर हाय बजेटपर्यंत सर्व प्रकारच्या कार्स आपल्याकडे असतात.
कारमधून car घेतली आहे आणि त्यांची सर्विस खूप छान प्रकारे आहे आणि सर्वांनी इथं car इथे घ्यायला यायला पाहिजे आणि चांगली सेवा दिली मला त्यांनी आणि मला जी car पसंत पडली तिचा व्यवहार चांगला झाला असून ती मी खरेदी केली. एकदम व्यवस्थित वाटलं, चांगलं वाटलं मला.